चला माकड बघा, माकड बघा, माकड बघा कसा करतोय बघा. तर मित्रांनो तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो बघा, काय भारी व्ह्यू दिसतोय बघा. आम्ही पावसातून आलो ना, पाऊस पडतो हलका हलका, तर धुके बघा कसले बसले. तर मित्रांनो फायनली मी आलो घेऊन ह्यांना, आणि हे लोक बघा किती मस्ती करत दोघंच पुढे चालत आहे बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, ह्यांना माहितीच नाही कुठं जायचं काय नाही, फक्त पुढे पुढे चालत चालले. हा बघा, पादरे बघा. चलो चलो,
मी आता आलोय, चेकिंग करतोय.
हां आता चेकिंग करतोय, चेकिंग करून दादा आता आम्हाला पुढे सोडतोय. <laughs> चला काय बोलणार हे बघा, बघा झुपूक झुपूक करत चाललंय. खूप शिड्या आहेत, दिसत का तुम्हाला? तेवढ्या शिड्या सगळ्या चढायच्या, 1000+ शिड्या आहेत. इथे आता 80 शिड्या झाल्यात आमच्या. इथे एन्जॉय करतात बघा, त्या बापूला बघा एन्जॉय करताना. <laughs> हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश, आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सहज स्वागत करतो तुमच्या आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आहे संडे, घरात बसलो होतो, आला कंटाळा. एक मोठा प्लॅन होता पण तो झाला कॅन्सल, त्यामुळे बोललो घरात बसून बसून देणार कंटाळा, बोललो जाऊया कुठे तरी. तर अचानक भयानक प्लॅन बनला जीवदानीला जायचा. जीवदानीला जात असतो, कधी व्हिडिओज वगैरे काढले नाही, तर आज चालू. तर रुद्रसुद्धा आला आणि बहीण तर आपली माझी हायच बारकीवाली, छोटा चेंडू. तर छोटा चेंडूला घेऊन चाललो. हे बघा दोघं आहेत, हळूहळू हळू पुढे चाललेत बघा कसे ते बघा, ते बघा. आता ह्या दोघांना इथून नेतो चालत, रिक्षा नाही इथं, रिक्षा नाही का इथून आपण स्टेशनपर्यंत जाऊ चालत, स्टेशनवर जर रिक्षा पकडू आणि पुढे जाऊ. आज यांची हवा टाईट करतो, थांबा, आज चालत चालत नेतो, खूप लांब जायचं मित्रांनो. ही बिल्डिंग दिसते त्याच्या मागच्या डोंगरात आहे तिकडे जीवदानी डोंगर. तर इथून आता निघालो होता मी तर काय फक्त आहे बघा बॅग घेतली आपली, टी शर्ट घातला आणि आज कोल्हापुरी घातला मित्रांनो, कोल्हापुरी. त्या बोटमध्ये येतोय, कोल्हापुरी घातल्या. आणि ह्या दोन माकडांना आलो घेऊन आता. रुद्र कुठे जायचंय? <laughs> पळतो बघा कसा. चला त्या दोघांना घेऊन जातो स्टेशनपर्यंत चालत, तिकडनं आपण रिक्षा पकडू. जास्त एवढं पण नको, नाहीतर रडतील बिचारे दोघं. एक तर आपला एक माकड आहे ते लपवतो तसं ते बघा, तोंड कसं लपवतं बघा. त्या तोंडला पण काय फायदा नाही, आपण बघितला तसं तुला उपट सोंडी झाली. चला आता भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो फायनली आम्ही आता बसलोय रिक्षामध्ये. हे बघा हे तीन माकडं बघा, बघा कसे हसतात बघा. तो काळ्याला दिसत पण नाही. <laughs> मी दिसतोय ना, मी दिसतोय ना, एवढा दिसतोय. अरे बघा, बघा, नाही तुम्हाला दिसेल, दिसेल, दिसेल. वा, वा. <laughs> नाही मस्ती करतोय मित्रांनो. तर आता बसलो रिक्षामध्ये चाललोय आता. त्यांना चालत आणलं स्टेशनपर्यंत. आता रिक्षा पकडलाय, रिक्षाने जाऊ आपण जीवदानीला. तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो, चला. तर मित्रांनो फायनली आम्ही रिक्षातून पोहोचलो आता जीवदानीच्या पायथ्याशी. हे बघा हे दोघे बघा, चला माकड बघा, माकड बघा, माकड बघा कसा करतोय बघा. तर मित्रांनो तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो बघा, काय भारी व्ह्यू दिसतोय बघा. आम्ही पावसातून आलो ना, पाऊस पडतो हलका हलका, तर धुके बघा कसले बसले एकदम मस्त डोंगरावरती.
मस्त एकदम धुके धुके वाटतं. आता आम्ही तिकडे पोहोचू आणि वरून पण तुम्हाला व्ह्यू दाखवू. हा काय बोलतो, कुठे आहे? हो तो बघ. <laughs> फॉग बी कितना आहे. मराठीत बोलला ये शेमडे. काय वरती बादल <laughs> ह्याच्या ढगा आलेत खाली बोलतो. धुके धुके आलेत मित्रांनो, पाहू शकता बघा. मंदिर दिसतं का तुम्हाला तरी पण त्या धुक्यातून? तर तिकडे जाऊ आपण आणि तुम्हाला दर्शन घेतो. शिडी चढताना पण दाखवतो किती एन्जॉय करतात आम्ही. ओहो पैसे आले, किती पैसे? 15 रुपये घेऊन आला आणि पैसे दे, पैसा बोलतोय. चला <laughs> चला मित्रांनो पुढे जाऊ. तर मित्रांनो फायनली मी आलो घेऊन ह्यांना, आणि हे लोक बघा किती मस्ती करत दोघंच पुढे चालले आहे. बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा, ह्यांना माहितीच नाही कुठे जायचं काय नाही, फक्त पुढे पुढे चालत चालले. हा बघा पादरे बघा, <laughs> इकडे दुकान आहे हार वगैरे घेण्यासाठी. आम्ही पुढे जाऊ, चपला काढू मस्त आणि मग पुढे निघू मित्रांनो. हे बघा मस्ती बघा, यांची मस्ती चालू, यांची मस्ती. यांना काय माहीत कशाला घेऊन आलो खाली फुकट, बट काय करणार, घेऊन यायला लागतं, भाऊ बहिणी आहेत वगैरे म्हणून. ही एक माझी बारकी बहीण आणि हा बारका भाऊ, डोकं खायला आलोय घेऊन दोघांना. डोकं खाणारे दोघं पागल. हो हो हो, तू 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 रे पादरे. तर आता जाऊ तिकडे. चप्पल हे बघा, इथे चप्पल ठेवण्यासाठी आहे, इथे तुम्ही चप्पल काढून ठेवू शकता. आम्ही ते जातो, पिशवी देखा चप्पल काढतो. आणि हे बघा जीवदानी मातेचं द्वार इकडनं चालवलं आम्ही वरती चालायला. आणि बरं मंदिर बघा पूर्ण धुक्याने साजलंय बघा. तर मित्रांनो फायनली आमचा प्रवास आता इथून चालू होऊ. थांबा ना जरा एक मिनिट, आता आमचा इथून प्रवास चालू होईल. हा बघा हा बघा हा बघा नाचतो बघा किती एन्जॉय करतोय बघा, पहिल्यांदा चाललाय म्हणून. चला इथून जाऊ आता चालत चालत. स्टार्टिंगची शिडी, चला इथे आपण प्रणाम करू स्टार्टिंगच्या शिडीला. जीवदानी माते की जय. <laughs> मोजत चाललाय आता, मोजतोय, नंतर ह्याची हालत बघा तुम्ही. अर्ध्यापर्यंत पोहोचला ना हा रडायला लागणार आहे, खूप म्हणजे खूपच रडायला लागणार आहे. त्याला खाऊ वाटतंय, घेऊन जाणार चालत चालत. ठीक आहे ना, चलो चलो.
मी आता आलोय, चेकिंग करतोय.
हा आता चेकिंग करतोय, चेकिंग करून दादा आता आम्हाला पुढे सोडतोय. <laughs> चला आता एवढ्या शिड्या मित्रांनो आम्हाला चढायचं आहे, दाखवतो तुम्हाला. काय थांब थांब थांब, शांत राहा दोन. जाताना मला एक मंदिराच्या पायथ्याशी अजून एक मंदिर आहे जीवदानीच्या माते, तिथे पाया पडू. तिकडनं पुढे जाऊ.
बघा, बाप्पाच्या मित्रांनो, फायनली आम्ही गेलो इथे गणपती बाप्पाच्या मंदिरात जात होतो. <laughs> ते भटजी बाबा बोलले, बघा गणपती मंदिर दिसतं इथून, इथून गणपती बाप्पाचं मंदिर आहे आतमध्ये. तर ते बाप्पाचं दर्शन घेताना ते लगेच बोलले आतमध्ये कॅमेरा लागलाय, व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही. अरे कॅमेरा कुठे आहे? त्याला बोललो तरी पण बोललो राहून दे बोललो. बोलले पंडित बोलले नको व्हिडिओ शूट करू, मग नाही काढला. आम्ही आता चाललो. ह्याचा एन्जॉय बघा किती किती करत चाललाय, पळत पळत चाललाय. येताना ह्याचे पाय असे थरथरत ना मित्रांनो, असे काय बोलणार. हे बघा, बघा झिपूक झिपूक करत चाललाय. खूप शिड्या आहेत, दिसत का तुम्हाला? तेवढ्या शिड्या सगळ्या चढायच्या. 1000 प्लस शिड्या आहेत. इथे आता 80 शिड्या झाल्यात आमच्या. तुम्हाला दाखवतो मित्रांनो आणि किती आम्ही एन्जॉय करत चाललोय. ते आज गर्दी नाही, जरा पण गर्दी नाही बघा. रविवार आहे आणि पावसाचा माहोल आहे म्हणून गर्दी नाही, आणि संध्याकाळी आलो ना आम्ही म्हणून. चला पुढे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो चालून चालून रुद्राची हालत झाली बघा खराब. लपते बघा कसा तो, बघा तो बघा. दोघांचे दोघं अल्पटलेत आता, दोघांना पण चढवत नाही. तुमचा भाऊ तर स्ट्रॉंग आहे, तो तर अजून पण गप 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 पण धावत जाईल. पण हे दोन आहेत ना आणलेले मजदूर, त्या मजदूरांना घेऊन जायचं म्हणून मी पण हळूहळू चालतोय. बाकी काय विषय नाही मित्रांनो, आपली एनर्जी लेवल अजून खूप आहे, त्यामुळे आपण चाललोय बरोबर. तुम्हाला तर माहिती आहे 24-24 तास फिरणाऱ्या कोण आहे. हे काय 1-1.5 हजार शिड्या बस नॉर्मलच आपल्यासाठी. आणि हे बघा, हे बघा थकले. अरे सोड ना, हात सोड ना, त्या व्हिडिओ हलवतोय बघा एवढा मित्रांनो चढलो आता 700 शिड्या, 800 शिड्या चढलो. हालत बघा यांची, हे बघा, तर बघा कसा भोचा वर करत करत चाललाय बघा. आणि तुमचा भाऊ एकदम मजेत. अजून पण आपल्याला काय वाटत नाही. अजून पण अशा भरपूर शिड्या चढतोय बघा. धावा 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 धावा. पण ह्याची हालत बघा, ह्याची हालत बघा. काय रे बोलतो, कशाला आलो मी दादासोबत, खाली फुकट व्हिडिओमध्ये आलो. <laughs> माझी हालत बेकार केली दादाने.
एक मंदिर.
मंदिरवाल्या चल वर, चल वर जायचंय, वर तुला मोठं मंदिर बघायचंय.
तू चल पहिले.
मी तर येतोच आहे रे. बघ हा बघा, हा बघा काय बघा, थांब थांब करतोय. आणि इथून मस्त मस्त दिसतं मी ना, धुके दिसत ना खालून. ते आम्ही त्या स्पॉटला पोचलो ऑलमोस्ट. इकडे बघाल तिकडे फक्त धुकेच धुके, धुकेच धुके आसपास. आणि हे दोघं वर चालले, थांबत थांबत चालले. काय माहीत त्यांना काय आलं थांबत थांबत यायला. Then वरचा नेचर पण एकदम भारी वाटतं बघा ना, धुके धुके दिसतात इकडे तिकडे. चला पुढे जातोच, तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली आम्ही एका स्पॉटला पोचलो. इकडे जिकडे पाहाल तिकडे नुसतं तुम्हाला धुके धुके दिसत आहे. पण हा काळाची हालत आहे ना झालेली आहे बेकार एकदम. फक्त पळायचे नाटके करतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, पळायचे नाटके करतोय. पण ते काय बोलणार, त्याची हवा झाली फुल टाईट. तुम्हाला आजूबाजूला दिसत बघा पूर्ण धुके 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 धुके.
हे बघ किती मस्त वाटतंय. उधर
काय भारी वाटतंय ना नजारा बघा. हा बघा व्ह्यू कसं वाटतंय.
बादल नीचे आ गए, बादल नीचे आ गए. मस्त आहे.
तुझ्या नानाची टांग तुझ्या.
ते बघतात पोरं, ते पोरं बघतात.
बादल नीचे आले. काय आले, ढग खाली आले ना.
काय आले रुद्र खाली?
ढग खाली आले.
काय आले?
बादल.
हा बघा, हा बघा, स्वर्गात पोचला, डायरेक्ट ढगात पोचला मित्रांनो. धुके धुके साचले सगळ्याकडे, पाहू शकता तुम्ही.
बघ ना सोनू इथं.
हा मग तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो कसं दिसतं मित्रांनो. हे बघा, धुके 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 धुके, बघा ना किती भारी वाटतंय. खालचं काही दृश्य तुम्हाला दिसणार नाही, पूर्ण धुके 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 झालंय. हे बघा किती सुंदर व्ह्यू दिसतोय. जे डोळ्याने दिसतंय ना मित्रांनो ते कॅमेऱ्यात कॅप्चर नाही होत्या, बट ट्राय करतोय जेवढं तुम्हाला दाखवता तेवढं. आणि हा बघा, ये कशाला <laughs>
10 रुपया दे. मेरा 10 रुपया.
खाली देणार आहे तू? काय बोललास? चप्पलवाल्याला 15 रुपये द्यायचे. काय बोललास तू?
ए नहीं, अभी दे.
काय बोललास? नाही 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 नाही, चल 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 देतो, चल पुढे चल चल.
नींबू वाली के इधर.
तर बघा त्याचा पाणी झाला, लिंबू लिंबू पाणी प्यायला थांबतोय बोलतो.
ए नींबू
हे बघा किती धुके, बघा किती मस्त दिसतंय. दिसतंय का कॅमेऱ्यात? हा हा काय गार गार वाटतं मित्रांनो आता एकदम.
10 रुपया ग्लास है.
10 रुपये का <laughs> लिंबू पाणी, लिंबू पाणी. चला आता लिंबू पाणी पिऊ. पण हा दृश्य बघा, बघा काय दृश्य दिसतंय. लिंबू पाणी पण बघा त्याकडे किती एनर्जी आली आता. बघा आता बघा पळायला लागलाय. रुद्र कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना एकदम गार गार.
ह्याचा फोटो काढ ना.
हा हा पूर्ण धुके धुके. इकडनं पाच पायरीवरनं रस्ता येतो, पाच पायरी म्हणजे दुसरा जो आहे ना. आणि खालचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो बघा, काहीच नाही दिसणार हा. ढग, असं वाटतं की आम्ही ढगात आलोय, ढगात एकदम काहीच दिसत नाही बघा.
लेकिन मस्त लग रहा है.
आज पाऊस आहे ना त्यामुळे, नाही तर तुम्हाला इथून पूर्ण व्ह्यू दिसला असा खालचा. हा किती मस्त वाटतंय, पण ढगात आल्यासारखं एकदम.
फोटो काढायचा.
हा फोटो काढायचा तुझा? चला या काळाचा जरा फोटो काढू आपण. <laughs> थांबा. तर मित्रांनो फायनली झालं आमचं दर्शन. आतमध्ये व्हिडिओज काढणे वगैरे अलाउड नाही आहेत, त्यामुळे आम्ही व्हिडिओज वगैरे काढले नाही. आणि <laughs> बोललो ते तुम्हाला तिकडनं चला, ते इकडनं चालत चालत गेले, इकडे पुढे आल्यावरती पण नाही त्या रस्त्याने जाऊ. पण बाजूचा जो व्ह्यू दिसतो ना मित्रांनो, बघा किती सुंदर दिसतो. असं वाटतं ढगात आल्यासारखं वाटतं, पूर्ण ढगात आल्यासारखं. जिकडे बघाल तिकडे फक्त धुकेच धुके धुकेच धुके. ते दृश्य तुम्हाला वरून दाखवतो. तर मित्रांनो फायनली पोचलो आम्ही वरती. पहिले इकडे पक्ष्यांसाठी बनवलेलं, ते आता काढले वाटतं. पक्षी वगैरे ते होते बाहेरचे, ते कलरिंग कलरिंग पक्षीच वगैरे होते, ते काढले. आणि आता आलो वरती आम्ही. वरती बघू सगळं, वरती पण एक मंदिर आहे देवीचं छोटंसं. तसं तर मित्रांनो, हे बघा, एका स्पॉटवरती आलो आम्ही. इकडे बघा, जिकडे पाहाल ना तिकडे तुम्हाला फक्त धुकेच धुके धुके धुके. हा काळू कुठून दिसला <laughs> या दुकानमध्ये? <laughs> तर पहा, जिकडे तिकडे फक्त धुकेच धुके धुके. काळू बोलताय, मस्ती करताय मित्रांनो. तो माझा भाऊच आहे बघा, किती गोड आहे बघा. <laughs> काय नाही, मस्ती मस्ती पॉईंट ऑफ, बाकी काय नाही. बघा किती मस्त दिसतंय. हा, एकदम गार गार पण वाटतंय. मग चढून चढून गरम झालं होतं, आता गार गार वाटतंय, कारण की जिकडे तिकडे फक्त धुकेच धुके आहेत ना, त्यामुळे. त्यामुळे त्यांचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला थोडा पुढचा. कॅमेरा ते एन्जॉय करतो बघा, त्या बापूला बघा एन्जॉय करताना. <laughs> ए फुल एन्जॉय, ह्याला बोलतात मस्ती आणि एन्जॉय करणं बघा. ये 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 ये. लहानपणी असताना तुम्ही अशी कधी मस्ती केली होतात का?
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता उतरायला आम्ही चालू केलेलं आहे. चढताना तुम्हाला जेवढं काय वाटत नसेल ना, तेवढं उतरताना वाटतं. तुम्हाला थोडं ब्लरीच दिसेल, कारण की धुके आहेत एकदम.
ए नीचे का दिख रहा है.
धुक्यात म्हणजे धुक्यात एकदम, आणि त्यामुळे कॅमेरा थोडासा ब्लरीच दिसत असेल, माझा चेहरासुद्धा. आणि आपण डिस्प्ले पण चेंज केला, त्यामुळे थोडासा एक इश्यू येतो आहे कॅमेरावरती, बाकी काय नाही. पण नवीन मोबाईल घेऊन मग एकदम क्लिअर दिसेल. तर चला, चाललो आहे खाली, खालचं तिथं उतरतो आणि मग तुम्हाला भेटतो. काहीतरी खायला थांबतो ना, मग तुम्हाला भेटतो आणि त्यांची हालत दाखवतो काय झाली ती. मला तर काय नाही, मला हे नॉर्मल आहे माझ्यासाठी, वॉर्मअप आहे समजा माझ्यासाठी. तर काय नाही, चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली पोचलो एकदम खाली. बघा, चप्पल वगैरे घालून मी रेडी झालो. खाली पोचलो मंदिराच्या पायथ्याशी. चालत चालत हालत थोडेसे फक्त थोडेसे पायशे व्हायब्रेट होतात, बाकी काय नाही, कारण की एवढ्या शिड्या उतरणं वगैरे. पण रुद्र वाटतं अजून ओके वाटतंय मला तर बिचारला. अजून घरी पण चालत जायचं आहे मित्रांनो, असंच बनून राहा. तुम्हाला पुढेचा व्हिडिओ दाखवतो. अजून चालत चालत जाणार आहे आम्ही अजून. बघा डोंगर म्हणजे पूर्ण धुके होते, वरून पण धुके दिसत होते, खालून धुके धुके. चला, आता जातो आम्ही घरी, काहीतरी खाऊ, ते तुम्हाला दाखवतो. चला, भेटू पुढे. तर मित्रांनो, फायनल आलो खाली आम्ही. हे बघा, आता घेतलं खायला, भजी संपले, राहिले दोन मिसळ घेतल्यात, एक हिरो खातो बघा. आणि का तोंड लपवतोय रुद्राचा फुल खाण्यात बिझी बाबा. दादाने आज पार्टी दिली. तू कधी देणार? <laughs> चला, खातो आणि मग तुम्हाला भेटतो मित्रांनो. चला, फटाफट खाऊन. तर मित्रांनो, फायनली आता पोचलो घरी. पोचायला आता फक्त 10 मिनिटात पोचतो आम्ही घरी आता. तर हा छोटासा ब्लॉग होता, आम्ही गेलेलो जीवदानीला वगैरे. तर रुद्र, मी आणि हे एक भूत आमचं, या भूताला ओळखतच असाल तुम्ही तसं पण. तर आम्ही तिघं जण गेलेलो जीवदानीला. असंच मला अचानक सुचलं, बोललो जाऊया जीवदानीला, तर चाललो. मजा आली की नाही?
मजा आली.
थोडंसं ब्लॅकिश वाटेल कारण पाकून लाईट येतं मित्रांनो. तर मजा तर खूप आली आम्हाला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा.
शेर.
<laughs> फक्त याला शेअर पाहिजे, याला सिंह पाहिजे. चला मित्रांनो, भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता जातो घरी.
हे बघा, हे बघा, हे बघा, भूत बघा, भूत बघा, दिसणार पण नाही काळोखात. इकडनं आमचा रस्ता आहे. आता घरी जायला आम्ही 2 मिनिटात, 5 मिनिटात पोहोचू. चला मग भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये.